नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय आहे इतिहास व नागरिक शास्त्र यातील तेरावा धडा आहे स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचा जो धडा, याच्या आधीचे जे सर्व धडे आहेत याचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. त्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढचे सुद्धा जे चॅप्टर्स आहेत किंवा इतर विषयांचे जे चॅप्टर्स आहेत याचे जेव्हा मी स्वाध्याय अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आणि यातील पहिला, भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर डॅश होती. पर्याय आहेत राज्य, खेडी, संस्थाने, शहरे. तर यातला ऑप्शन क हा बरोबर आहे. भारतात लहान मोठी अशी सहाशेच्या वर संस्थाने होती. दुसरा, जुनागड डॅश व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. ऑप्शन अ औंध, ऑप्शन ब झाशी, ऑप्शन क वडोदरा आणि ऑप्शन ड हैदराबाद. उत्तर आहे ड हैदराबाद. जुनागड, हैदराबाद व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिला, जुनागड भारतात विलीन झाले. जुनागड हे सौराष्ट्रातील एक संस्थान होते. तेथील प्रजेला भारतात सामील व्हायचे होते. जुनागडचा नवाब मात्र पाकिस्तानात सामील होण्याच्या विचारात होता. त्याच्या या निर्णयाला प्रजेने कसून विरोध केला. तेव्हा नवाब पाकिस्तानात निघून गेला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फेब्रुवारीमध्ये जुनागड भारतात विलीन झाले.
दुसरा प्रश्न, भारत सरकारने निजाम विरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. उत्तर, यामध्ये पहिला पॉइंट, निजामाच्या पाठिंब्याने रझाकार नावाची संघटना स्थापन झाली. दुसरा मुद्दा, या संघटनेने हिंदूंवरच नव्हे तर लोकशाहीवादी चळवळीला पाठिंबा देणाऱ्या मुस्लिमांवरही अत्याचार केले. त्यामुळे सर्वत्र लोकमत बिघडू भडकू लागले. तिसरा आहे, निजामाशी समोपचाराने बोलणी करण्याचा प्रयत्न भारत सरकार करत होते, परंतु निजाम दाद देत नव्हता आणि म्हणूनच भारत सरकारने निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू केली. तिसरा प्रश्न, भारतात सामील होण्याच्या करारावर हरसिंगाने स्वाक्षरी केली. उत्तर आहे पहिला पॉइंट, काश्मीर संस्थानचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. दुसरा, काश्मीर पाकिस्तानात सामील करून घेण्याचा पाकिस्तानचा मानस होता. यासाठी पाकिस्तान हरसिंगावर दडपण आणू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला, तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरसिंगाने स्वाक्षरी केली. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा नक्की शेअर करा. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला, संस्थानांच्या विलनी विलिनीकरणातील सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान स्पष्ट करा. आणि याचं उत्तर, वल्लभभाई पटेल यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा सामीलनामा तयार केला. भारतात सामील होणे संस्थानिकांच्या कसे हिताचे आहे हे सरदार पटेलांनी संस्थानिकांना पटवून दिले.
त्यांच्या या आवाहनाला संस्थानिकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आपली संस्थाने भारतात विलीन केली. दुसरा प्रश्न, हैदराबाद मुक्तीसंग्रामातील स्वामी रामानंद तीर्थ यांचे योगदान स्पष्ट करा. विद्यार्थ्यांना उत्तर, पहिला पॉइंट, एकोणीसशे अडतीस मध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. निजामाने या संघटनेवर बंदी घातली. नेक्स्ट मुद्दा, पुढचा पॉइंट, हैदराबाद स्टेट काँग्रेसला मान्यता मिळवण्यासाठी व लोकशाही हक्कासाठी लढा सुरू झाले. या लढ्याचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ या झुंजार सेनानीने केले. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर हा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.